इगतपुरी तालुक्यातील पाडळी देशमुख सध्या विकासाच्या वाटेवर आहे. गावातील रस्ते, पाणी, आरोग्य अशा मूलभूत सुविधांनी परिपूर्ण असे हे गाव असून गेल्या वर्षी या गावाला आदर्श गाव पुरस्कार प्राप्त झालाय. माजी सरपंच खंडेराव त्र्यंबक धांडे यांनी त्यांच्या काळात झालेल्या विकास कामांची माहिती दिली.
मी खंडेराव त्र्यंबक धांडे, लोकनियुक्त सरपंच, पाडळी देशमुख. आमचं गाव साधू संतांची भूमी आहे. सहासष्ट वर्ष झाले आमच्या गावामध्ये सप्ताह बसतो आहे आणि आमच्या गावामध्ये मोठमोठाले साधू संत यांचा सहवास आहे. आमचे हरिभक्त परायण माधव महाराज घुले मठाधिपती यांच्या ह्या गावाला चांगले हे साथ लाभलेली आहे आणि आमचे अशोक महाराज हरिभक्त परायण अशोक महाराज दांडे यांची बी ह्या गावाला चांगली साथ आहे आणि ते आपल्या कीर्तनातून, आपल्या प्रबोधनातून लोकांना चांगले विचार आणि त्याच्यापासून मुलं घडवतात. तसेच मी ह्या पाडळी गावाचं दहा वर्षापासून हे कार्य करतो आहे आणि आमचं गाव म्हणलं तर सात संतांची भूमी असल्यामुळं सगळं गावातले प्रत्येक घरातले माणूस माळकरी आणि चांगले आणि कामं बी. आता आम्हाला हे हा ज्या सभा मंडपामध्ये आपण उभं आहे तो सभा पण मंडप आपल्याला आपले इगतपुरी तालुक्याचे आमदार हिरामन खोसकर साहेब यांनी दिलेला आहे. तसेच ह्या जिल्ह्याचे कार्यसम्राट खासदार हेमंत आपाजी गोडसे त्यांनी बी सांगितलं की जे मंदिराचं जीर्णोद्धार करायचं आहे त्या मंदिरासाठी तुम्हाला पाहिजे तसा निधी मी उपलब्ध करून देईल आणि ते आपल्याला थोड्या दिवसामध्ये निधी देणार आहे आणि त्यांचे आभार मानतो. तसेच इगतपुरी तालुक्याचे माजी आमदार काशीनाथजी मेंगाळ साहेब यांचं ह्या गावाला अनेक कामं दिले या गावाला त्यांनी, त्यांचे बी मी आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं स्वागत करतो. आणि आमच्या गावामध्ये पि पिण्याच्या पाण्याची अडचण नाही. दररोज आठ वाजता म्हणजे आठ वाजता पाणी. प्रत्येक आमचं गाव तंटामुक्त आहे. आमच्या गावात एकही भानगड आम्ही पोलीस स्टेशनपर्यंत जाऊ देत नाही. आम्हाला आर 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 पाटील गृहमंत्री असताना आम्हाला तीन लाखाचं पारितोषिक मिळालेलं आहे. तण तंटामुक्ती गाव, आमचं गाव तंटामुक्ती हागंदरी मुक्ती मुक्त आहे आणि आमच्या गावात सगळ्या सुखसुविधा आहे. आणि ही सटवाई माता ही आमच्या तालुक्याची नसून पूर्ण जिल्ह्याची सटवाई माता आहे आणि तिच्या जीर्णोद्धारासाठी आम्ही गावकऱ्यांनी संकल्प केलेला आहे. काय सव्वा कोटीचं मंदिराचा तिचा बजेट आहे, सव्वा कोटी आम्ही आणि आमच्या गावामधूनही वरांगण्या चालू आहे आणि जे बाहेरून देतील ते बी, आणि आम्ही लवकरात लवकर सटवाई मातेचं मंदिर उभं करू अशी आमच्या पाडळी गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी ग्वाही देतो. तर मी माझ्या सरपंचाच्या कारकिर्दीमध्ये गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय, गावांतर्गत गटारी, गाव अंतर्गत काँक्रिटीकरण रस्ते, मशानभूमी, मशानभूमीचं शेड, पेयजल योजनेमधून पाण्याची टाकी आणि आताच पी एम.
एकात्मकता, सकारात्मक दृष्टिकोनातून गावाचा विकास होत असतो. यातूनच विविध प्रकल्प राबवून आदर्श गावच्या रूपाने विकासात्मक वाटचाल या गावाने सुरू केली आहे. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.